नमस्कार प्रेक्षकांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण असे पाहणार आहोत की इकडे आता अभिषेक आणि कोमलचा साखरपुडा चाललेला असतो. गुरुजीही आलेले असतात. सर्व विधी चाललेले असतात. विधी चालू असताना अभिषेकला त्याच्या बायकोचा फोन येतो. तो फोन आल्यावरती खूप दचकतो आणि बाहेर जातो. बाहेर गेल्यावरती फोन उचलतो. फोन उचलल्यावर ती काही एक बोलत नाही आणि ती मागेच असते. त्याला हात लावते. हात लावल्यावरती अभिषेक मागे वळून बघतो आणि बघतो तर काय, त्याची बायको समोर असते. तिला बघून अभिषेक हा खूपच घाबरतो आणि म्हणतो की तू इथे काय करतेस, आणि तिला ओढत स्टोअर रूममध्ये नेतो. मुक्ता ही लगेच अभिषेकचा पाठलाग करत त्याच्या मागे जाते आणि इकडे सागरची आई ही खूप चिंतेत असते. आणि इकडे आता अभिषेकची बायको अभिषेकला खूप कावत असते. म्हणते की मी तुला आवडत नाही का, मी इतकी क्रूर आणि इतकी वाईट आहे का? तर अभिषेक म्हणतो अगं नाही, तसं नाही आहे, मला इथल्या या मुक्ता कोळीचा बदला घ्यायचा आहे आणि त्याबद्दल मला पैसे भेटत आहेत आणि एकदा का पैसे मिळाले की आपण सर्व ठिकाणी फिरायला जाऊ, असा आमिष आता अभिषेक त्याच्या बायकोला दाखवतो. हे सर्व बोलणे आता मुक्ता ऐकते. मुक्ताने ते सर्व ऐकल्यावरती स्टोअर रूमची बाहेरून कडी घालते आणि लगेच सागरला बोलवायला जाते. इकडे आता अभिषेक आणि त्याची बायको बाहेर पडत असताना त्याला असं दिसतं की बाहेरून कोणीतरी कडी घातलेली आहे व नंतर ना तो सावनीला फोन लावतो. सावनीला घडलेलं सर्व सांगतो व सावनी म्हणते की मी सांगतो त्याप्रमाणे चाल व ती एक प्लॅन सांगते व तो त्या प्लॅनप्रमाणे चालतो आणि तो सागरला फोन लावतो. सागरला फोन लावल्यावरती सागर म्हणतो की अभिषेकचा फोन अभिषेकचा फोन आत्ता म्हणजे इथं असतानाच कसा काय आला, व बाहेर जातो आणि फोन उचलतो. फोन उचलल्यावरती अभिषेक म्हणतो की मला स्टोअर रूममध्ये कोणीतरी लॉक केलं आहे. तर सागर म्हणतो की तुम्हाला कोणी लॉक केलं आहे, थांबा मी येतो तिथं. तोपर्यंत मुक्ता ही सागरला सांगण्यासाठी येते. सागर तिच्यावरती काही एक विश्वास ठेवत नाही आणि म्हणतो की चला आपण त्याला बाहेर काढू व ते दोघंजण तिकडे जातात. इकडे आता अभिषेक हा त्याच्या बायकोला सांगतो की तू इथंच लपून राहा व ती बोलते की हां चालेल. इकडे आता मुक्ता आणि सागर हे दोघंजण तिथे जातात आणि दरवाजाची कडी उघडतात. दरवाजाची कडी उघडल्यानंतर अभिषेक बाहेर येतो. तो बाहेर आल्यावरती मुक्ता म्हणते की सांग आतमध्ये कोण होतं? तर अभिषेक म्हणतो की कोणी नाही आहे, तुम्हाला वाटलं आतमध्ये जाऊन बघा. तर मुक्ता म्हणते की हो सागर, तुम्ही जाऊन बघाच एकदा कोण आहे. तर सागर जातो आणि आतमध्ये कोणीच नसतं. मग आजचा भाग हा इथेच संपतो.